एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
चलेगा नहीं चलेगा, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छगनरावजी भुजबळ साहेब यांची उमेदवारी या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी तसेच या देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांनी पुढाकार घेऊन त्या उमेदवारीसाठी पुढाकार घेतला होता. आदरणीय भुजबळ साहेबांनी लोकसभेची उमेदवारी कधीही मागितलेली नव्हती, पण ज्यावेळेस केंद्र सरकारकडून केंद्राकडून त्यांना सांगणं आलं त्यावेळेस त्यांनी सर्वांचा विचार घेऊन सर्वानुमते उमेदवारीसाठी होकार कळवला. पण एक महिना झाला, नाशिकमधला महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर होऊन एक महिना झाला तरी नाशिकमधला महायुतीचा उमेदवार या ठिकाणी जाहीर होत नव्हता. केंद्राकडून ग्रीन सिग्नल होता तरी नेमका कोणता दबाव या ठिकाणी होता, त्यामुळं साहेबांना प्रस्थापितांच्या त्या दबावाला त्या ठिकाणी या, या ठिकाणी काल त्यांना पत्रकार परिषद घ्यावी लागली आणि कमी वेळ असल्यामुळं पक्षाचं अहित होऊ नये, त्याचबरोबर ज्या महा महायुतीमध्ये साहेब काम करतात त्या महायुतीचं अहित होऊ नये म्हणून त्यांनी कमी वेळेमध्ये जो उमेदवार मिळेल तो उमेदवार जाहीर करावा अशी भूमिका घेऊन स्वतः त्यांनी माघार घेतली.
प्रस्थापितांवर कोणाचा दबाव होता?
प्रस्थापितांवर नक्की कोणाचा दबाव होता हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं असेल तर मागच्या काही काळामध्ये आपल्याला बघावं लागेल की महाराष्ट्रातलं राजकीय सामाजिक वातावरण जे ढवळून निघालं होतं ते या जालना जिल्ह्यातून निघालं होतं. या जिल्ह्यामध्ये ओबीसींची चळवळ असेल किंवा मराठा आंदोलनाची चळवळ असेल ही इथूनच तीव्र झालेली होती आणि या आंदोलनाचे परिपाक म्हणून काही जातीवादी तत्वांनी या ठिकाणी केंद्रातून ग्रीन सिग्नल असताना सुद्धा राज्यातले काही नेतेही त्यामध्ये सामील आहे. त्यामध्ये अनेक नेत्यांनी दबाव आणून साहेबांच्या उमेदवारीला त्या ठिकाणी डिलेट केलेलं आहे. साहेबांची उमेदवारी त्या ठिकाणी कशी थांबवता येईल, लांबवता येईल या ठिकाणी असे प्रयत्न केले आणि हे प्रयत्न सगळे ओबीसीचा आवाज दाबणार आहेत, कारण chhagan bhujbal हा ओबीसीचा आवाज आहे. समस्त देशामध्ये ओबीसीचं प्रतिनिधित्व ते करतात आणि त्यांचा आवाज दाबला म्हणजे ओबीसीचा आवाज दाबू अशी काही प्रस्थापित नेत्यांची समज असेल तर येणाऱ्या काळामध्ये ओबीसी समाज त्या नेत्यांना जशास तसं उत्तर देणार.